कायोत्सर्गायतांगो जयति जिनपतिर्नाभिसुनुर्महात्मा। मध्याह्ने यस्य भास्वा नुपरिपरितो राजते स्मोग्रमूर्तिः। चक्रं कर्मेन्धनानामतिबहुदहतो दूरमौदास्य वात। स्फुर्यात् सध्यानवन्ने रिवरुचिरतर प्रोद्गतो विस्फुलिङ्गः। प्रज्वलित जो वैराग्य पवन से जिनकी ध्यान अग्नि से नभ में फैले है स्फुल्लिंग रे। वह मध्याह्न दिवाकर जिनके
ऊपर सदा सुशोभित है। कायोत्सर्ग रूप मुद्रा जो विशाल तनधारी है।
अष्टकर्म के परम विजेता उत्तम पुरुषों के स्वामी।
नाभिपुत्र जिनपति महात्मा जयवंतो अंतर्यामी।
जयवंतो अंतर्यामी। तर आता आपलं 207 नंबरचं पान आहे, त्यामध्ये पॉईंट नंबर 386, ज्ञानियों के भेद विज्ञानपरक विचार. 79 नंबरचा श्लोक. आत्मा भिन्नस्तदनुगतिमत् कर्म भिन्नं तयोर्या प्रत्यासत्तेर्भवति विकृति सापि भिन्ना तथैव। कालक्षेत्र प्रमुखमपि यत् तच्च भिन्नं मतं मे। भिन्नं भिन्नं निजगुणकलालङ्कृतं सर्वमेतत्। यः आत्मा तदनुगामी कर्म दोनों भिन्न है। संबंध से के हुए जो
विश्रुति भी भिन्न है।
क्षेत्र कालादिक सभी पर द्रव्य मुझसे भिन्न है.
निज गुण कलाओं से सुशोभित वस्तुएं सब भिन्न है।
यह ज्ञान स्वरूप मेरा आत्मा भिन्न है, उसके पीछे चलने वाला कर्म भी भिन्न है. कर्म और आत्मा के संबंध से जो कुछ विकार हुआ है वह भी मुझसे भिन्न है, तथा काल क्षेत्र आदि जो पदार्थ है वे भी मुझसे भिन्न है. इस प्रकार अपनी अपनी पर्यायों सहित जितने पर पदार्थ है वे सर्व मुझसे भिन्न है. है ना? ऐसे ज्ञानी सदा विचार करता है. कळलं का? पडदिशी त्याला वेगळं केलं का नाही की दुःख संपलं, है ना? सगळ्यापासून वेगळं केलं, कशा कशापासून. किती छान श्लोक आहे बघा, है ना? हा ज्ञानस्वरूप आत्मा वेगळा आहे आणि त्याला पळवणारं कर्म वेगळं आहे. कळलं का? म्हणजे तिथं कर्माची शक्ती तिथं संपवली. आपण आत्तापर्यंत काय करतो आहोत? कर्मोदयवश वागतो आहोत का नाही सांगा बर? झोप आली की झोपता का नाही? झोपता की नाही? मंदिरात नाही झोपायचं <laughs> आहे ना? पण एक उदाहरण सांगतो, म्हणजे तिथं निद्रा प्रचला आदी कर्मांचा उदय आल्यानंतर तसं वागतोय की नाही? वागतोय. असा त्याचा उदय आल्यानंतर दुःखी होतोय का नाही? होतोय. होत नाही का? हा, तसंच वागताय सगळे जीव. ज्ञानान कर्माचा उदय आल्यानंतर अज्ञानी राहताय का नाही? होताय का नाही? होताय. आणि म्हणून दुःखी होताय का नाही? आम्हाला काही कळत नाही, आम्हाला काही कळत नाही, आम्हाला काही कळत नाही, है ना? कुणी सांगितलं तुम्हाला कर्मोदयाच्या वश दुःखी व्हायला पाहिजे म्हणून? ज्ञानावर कर्माचा उदय आला म्हणून सुद्धा तुम्ही अज्ञानी राहायला पाहिजे असा नियम आहे का? काय विचारतोय? किती जबरदस्त उदय होता हो. तुषमाश भिन्न म्हणणारे कोण आचार्य? शिवभूत आचार्य नाही, मुनिराज शिवभूत. किती जबरदस्त उदय होता, पण नियम आहे का की अज्ञानी राहायला पाहिजे म्हणून? कर्माचा उदय आहे, ॲक्सेप्ट, पण तसं राहायला पाहिजे आणि तसं वागायला पाहिजे हा कुठं नियम आहे?
काय म्हणतोय कळलं का? आहे ना? अज्ञानाने दुःखी राहायला पाहिजे असं काय नाही. ठीक आहे, नाही कळलं नाही कळलं, आहे ना, पण ह्याचा अर्थ सोडून नाही द्यायचं. ह्याचा अर्थ काय करणार, तिथून मी कषाय उत्पन्न करणार नाही. लक्षात येते का नाही? त्याच्यावर घटवायचं आहे मला, पण आता वेळ मला माहीत नाही, आज उद्या कधी तर घटवेल, है ना. जिनवचन जे आहेत ते कषाय उत्पन्न करू शकत नाहीत, आणि जर कषाय उत्पन्न होत असतील तर ह्याचा अर्थ सांगायचं काय आहे की जिनवचन आपल्या अजून हृदयामध्ये आलेच नाहीत, अजून आपल्या बुद्धीमध्ये आलेच नाहीत. एवढी सामर्थ्य आहे की जिनवचन आपण कालच बघितलं, जिनवचन कशा समान आहे? पुलाप्रमाणे, पूल, ब्रिज. कळालं का? मग म्हणून तिथं ते खूप सुंदर आहे. मग कशावर नाही, कर्माच्या उदयानुसार तसं परिणमन करायला पाहिजे असा नियम नाही. पार्श्वनाथ भगवंतांच्या कर्माचा उदय आला होता का नव्हता? तिथं कमठ वर्ण उपसर्ग करत, कमठ म्हणजे कमठाचा जीव आहे ना, तो उपसर्ग करत नव्हता का? मग तशानुसार परिणमन करायला पाहिजे हा नियम आहे का? नाही. म्हणून गेले का नाही? केवलज्ञान झालं का नाही? समजते का? मोहा कर्माचा उदय आला म्हणून मोही व्हायला पाहिजे असं कोणी सांगितलंय? तुम्ही घड्याळाकडे बघितलं नाही तरी सुद्धा तुम्हाला कळतं 9:30 वाजले. संस्कार केलेत ना तसे, आहे का नाही? आम्हाला काही करायचं पण 9:30च्या पुढे नाही न्यायचं, आहे ना? मग तसं परिणमन करायला पाहिजे असा नियम नाही. म्हणून तिथं सांगितलं कर्म भी भिन्न है. कर्म और आत्मा के संबंध से जो कुछ विकार हुआ वह भी मुझसे भिन्न है, तथा काल क्षेत्र आदि जो पदार्थ है वे भी मुझसे. किती छान कारण सांगितलं, काहीच नाही माझ्यापासून वेगळे आहेत. इस प्रकार अपनी अपनी पर्यायों सहित, आपल्या पर्यायाने सुद्धा मी भिन्न आहे. हे जर ध्यान करायचं आहे, कारण ती पर्याय कशी आहे? पर्याय कशी आहे? क्षणभंगूर आहे की नाही? त्यामुळं मला म्हणून ध्यानात सुद्धा खूप वेळा घटवलं आहे, मला सगळं समजतंय, ही पर्याय पण क्षणभंगूर. मला काहीच कळत नाही, ही पर्याय पण क्षणभंगूर. मला थोडं थोडं कळतंय, ही पर्याय पण क्षणभंगूर आहे. ती पर्याय हो, ती तुमचा स्वभाव नाही, ती तुमची आयडेंटिटी नाहीच. त्यामुळं त्याच्यावरनं स्वतःचं आकलन कधीच करायचं नाही.
कळालं का काय म्हणलं? कळालं का काय म्हणालो? है ना? त्याच्यावरून स्वतःच्या आत्म्याचं आकलन करायचं नाही, त्याच्यावरून स्वतःची ओळख करायची नाही. आणि हे ज्यांना समजलं ते जीव आज मोक्षामध्ये आहेत. गौतम गणधरांना समजलं क्षयक्षम ज्ञान अहंकार आहे का नाही, त्याच्यावरून स्वतःचा अहंकार काय करायचं, आकलन करायचं नाही, संपला अहंकार, गेले. शिवभूती मुनिराजांना समजलं की न्यूनगंड करायचा नाही, त्याच्यावरून स्वतःचं आकलन करायचं नाही, गेले मोक्षाला. स्वतःचं आकलन आम्ही स्वतः समजतं ना, मी कोण, मी कोण आहे का नाही? मग काय आवाजही नाही, दुष्काळ झाला काय? काल सगळं गच्च भरलं होतं सुकाळा, सगळा दुष्काळ, काय कळत आहे? हां, मी कोण? जीव. मग ती माझी ओळख आहे, ज्ञानदर्शन ही माझी ओळख आहे. कळालं का नाही? जो स्वभाव आहे सिद्धांचा, तो स्वभाव म्हणजे मी आहे, ही माझी ओळख आहे. आणि ह्याच्यावरूनच स्वतःला ओळखायला शिका. कळालं काय म्हणलं ते? आहे ना? ही माझी ओळख नाही. कळालं? तर मी ती पुढं घटवणार आहे गुणस्थानांचं, आहे ना? पहिलं गुणस्थान झालं काय? कपडे घातले म्हणून, पांढरे कपडे घातले म्हणून पाचवं गुणस्थान येणार आहे का? कपडे काढले म्हणून सहावं गुणस्थान येणार आहे का? ती ओळख कशाबरोबर आहे? हां, मग म्हणाल की मग असा परिणाम असेल तर मग त्या कपड्यामध्ये दाखवा तुम्ही सहावं सातवं. अहो तुम्हाला कळतच नाही, ते परिणामच होत नाहीत कपडे घालायचे तर. कपडे हे प्रामाण्य नाही, गुणस्थानाचं प्रामाण्य कपडे का? कोण आहे? परिणाम. आणि आपण लिहिलेलं आहे गुणस्थान कशामुळे होतं? बस मोह आणि योगाचे जे परिणाम आहेत त्याच्यामुळे गुणस्थानाची कमी जास्तपणा होत, आणि त्याच्यामुळेच लावायचं, कपड्यामुळं लावायचं. कपडे गुणस्थानाचं प्रतीक नाही. आणि ह्यासाठी कुंदकुंदाचार्यांनी लिहिलं समयसारमध्ये, काय लिहिलं? काय लिहिलं? काय साधू असो अथवा गृहस्थ असो, लिंगी नाही तुम्ही, अलिंग ग्रहण वा ग्रहण करा. तुम्ही लिंगी नाही, लिंगी समज, लिंग म्हणजे चिन्ह.
साधुलिंग तुमचं नाही, गृहस्थलिंग तुमचं नाही. हे समयसार सांगतो. समयसार कशाला तुम्हाला असं सांगतो की समयसार शिकान व्रत घ्या, समयसार शिकान दीक्षा घ्या, सांगतो काय? काय विचारतो? त्याच्या पलीकडचा आवाज सांगतोय तर तुम्ही तिथं अजून खालीच येत आहे. आणि इथं आपण गर्वानं सांगतात काही जीव आम्ही समयसार शिकलो आणि दीक्षा घेतली. समयसारने कधीच लिहिलं नाही की समयसार सांगतो आत्मा पहा, तो पाहिला का हे सांगा मला. काय विचारतोय? समयसार वाचून तुम्ही आत्मा पाहिला का? हा मग चांगलं आहे, नाही पाहिला तर मग काय उपयोग नाही. आणि तुम्ही इकडं म्हणते समयसार एवढं समयसार वाचता तुम्ही काय नियम घेत नाही, तो एवढं समयसार वाचता मग तुम्ही दीक्षा घेत नाही. समयसार कधीच सांगत नाही. कळते का काय म्हणतोय ते? हां, त्या एखाद्या जीवाची परिणती तशी बदलली तर चांगली गोष्ट आहे, पण हे प्रामाण्य आहे का? हे फळ आहे का की समयसार वाचला की दीक्षाच घ्यायला पाहिजे असा नियम आहे का? मग समयसारच का तत्वार्थ सूत्र वाचला दीक्षा घेऊ शकत नाही का? मग असे प्रश्न होतात. काय विचारतोय, बरोबर का नाही? हे शास्त्र शिकल्याचं फळ आहे की कोण वक्ता चुकला जरी तरी सुद्धा त्याचं वचन सर्वज्ञ वचन नाही हे सिद्ध करतायत. कळलं का नाही? तत्वार्थ सूत्र वाचून दीक्षा घेऊ शकत नाही, काय विचारतोय? हां, मग तिथं का नाही लावत? <clears throat> आम्ही एकदा तत्वार्थ सूत्र वाचलं आणि दीक्षा घेतली, का नाही? आहे ना. समय शिखरजीला आम्ही एकदा शिखरजीला गेलो आणि दीक्षा घेतली, असं का लावत नाही? का त्याचं महत्त्व नाही तेवढं? जेवढं समयसारचं महत्त्व तेवढं शिखरजीचं महत्त्व नाही. कसं आहे? काय विचारतोय मला उत्तर सांगा. अहो नुसतं घोकायचं नाही आहे, प्रॅक्टिकली विचार करतो तुम्हाला. असे जीव आहेत, नाव पण सांगतो. एकदा शिखरजीला गेले आणि दीक्षा घेतली आणि त्या जीवाचं नाव आहे परमपूज्य सुशीलमती माताजी. पण त्यांनी प्रामाण्य नाही लावलं की मी एकदा शिखरजीला गेलो आणि दीक्षा घेतली म्हणून. कळलं का? कारण तो त्याचं प्रामाण्य नाही आहे, तो तुमचा कारण कार्य संबंधच नाही आहे. आहे का? कुठं पण हेतू लावता का? कसे पण हेतू लावणार का? म्हणून हे महत्त्वाचं आहे, तत्वज्ञान समजणं आवश्यक आहे, आहे ना. आणि हे तत्वज्ञान जीवाला समजत नाही तोपर्यंत मोक्ष मार्गामध्ये यथोचित मार्ग मिळणार नाही. कळतंय का? ह्याचा अर्थ आपण कधी सांगत नाही की दीक्षा घेऊ नका असं नाही, पण दीक्षा म्हणजे कपडे काढणं हा डोक्यातनं भ्रम सोडा. दीक्षा म्हणजे सहावं सातवं गुणस्थानायोग्य परिणाम, हे कोण सांगणार?
अविनाभाव त्याच्याशी आहे आणि त्याचंच कथन केलं पाहिजे. कर्णानुयोग सांगतोय, द्रव्यानुयोग तर अजून मी अजून त्याच्यात घेतच नाही, ते तर नंतर बघू आपण. कर्णानुयोग सांगतोय का नाही? मी कर्णानुयोगातनं सुद्धा एक दिवस घटवणार आहे. चौथ्या गुणस्थानात सम्यक दर्शन कसं, कर्णानुयोग सांगतो, बाहेर बघूच नका सांगतोय कर्णानुयोग, बाहेरचं प्रामाण्य नाही, घटवतो. थांबा आता, एक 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 स्टेप बाय स्टेप. हां, तुम्ही कसं असं आकलन करता, तुम्ही असे कसे निर्णय करता हे समजत नाही. चला, आपला वेळ झाला, लय उशीर झाला. ठीक आहे, समजलं ना आता? हां, चला.